भाऊ बनसोडे साहेब उपस्थित आहेत. त्यांचा
बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
मी सर्व मान्यवरांना विनंती करतोय, थोडस आपल्या सर्वांच्या ला- मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. या ठिकाणी सर्वांच्या लाडक्या, तुमच्या वेळोवेळी कामाला मदत करणाऱ्या आदरणीय वर्षाताई आणि पंकज भाऊ या दोघांचा पण या ठिकाणी सन्मान होत आहे. या ठिकाणी मी आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व संजय भाऊंना विनंती करतो, त्यांनी ताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायचे, त्यांचं निरोगी आयुष्य, आरोग्य संपन्न जावं हीच आपण प्रार्थना. आपण त्यांना.
सगळ्यांच्या भगिनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या वर्षाताई पंकज कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, मार्केट कमिटीचे माजी उपसभापती आदरणीय रामराव मामा बिरादार, जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य श्यामभाऊ डावळे साहेब, जळकोट नगरपंचायतचे गटनेते ॲडव्होकेट तात्या पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते ज्ञानेश्वर बिरादारजी, माझे स्नेही मित्र आदरणीय एल पी उगिलेजी, ज्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतः घरोघरी जाऊन ज्यांनी माझ्यासाठी कष्ट केले, प्रचार प्रसार केला ते डी एस बिरादारजी, आंबेडकरी चळवळीतील एक मोठं नेतृत्व दयानंदजी शिंदेजी, सुशीलकुमार शिंदेजी, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहराध्यक्षा माझी भगिनी मधुमतीताई कनशेट्टे, अतिशय मोजक्या शब्दामध्ये ताईंना शुभेच्छा दिलेल्या काजलताई मिरजगावे आणि एक भारदस्त व्यक्तिमत्व असलेली माझी बहीण वैशालीताई कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे नेते समदभाई शेख, जनार्दनजी शिंदे, लाखनजी कांबळे, इलियास शेख, उपस्थित आता सर्वांचे सतीश भाऊ, सर्वांचे नाव या ठिकाणी मला घेता येतील. आणि म्हणून उपस्थित सर्व पंकज भाऊवर आणि वर्षाताईवर प्रेम करणारे सर्व माझे बंधू भगिनीनो, पत्रकार बांधवांनो, सर्वप्रथम मी तुमच्या सर्वांच्या वतीनं, उदगीर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं राष्ट्रवादीच्या नेत्या ॲडव्होकेट वर्षाताई पंकज कांबळे यांना वाढदिवसाच्या मनापासून, अंतःकरणापासून, हृदयापासून लाख लाख या ठिकाणी शुभेच्छा या ठिकाणी देतो मी. आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे, पंकज आणि माझे अत्यंत स्नेहाचे संबंध गेल्या अनेक वर्षापासून ते आहेत. ते शासनामध्ये सर्व्हिस नसताना सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष म्हणून या शहरामध्ये समाजाचं आणि पक्षाचं काम करण्याचं काम त्यांच्या हातून त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून त्याचीच पुण्याई, आई वडिलांची पुण्याई आणि आदरणीय माझी भगिनी ॲडव्होकेट वर्षा ताईचा पायगुण यांच्यामुळं पंकज चांगल्या पदावरती त्या ठिकाणी गेले आणि आज चांगल्या पद्धतीचं काम या शहरामध्ये त्या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून जाणीवपूर्वक मी म्हणालो की आज मी माझ्या दौऱ्यामध्ये ताई मी नाव का टाकलं नाही, कारण आज बेळसांगवीमध्ये एक तरुण शेतकऱ्याने आत्महत्या त्या ठिकाणी केली होती आणि म्हणून तिथं मला जाणं आवश्यक होतं. त्या शेतकऱ्याला धीर दिला पाहिजे, त्यांच्या कुटुंबाला धीर दिला पाहिजे. शेतकरी अतिवृष्टीमध्ये खूप दुःखी आहे, शेतकऱ्यांचं नुकसान प्रचंड मोठं त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून मी वाढदिवसाला येतो पण दौऱ्यामध्ये त्या ठिकाणी नाव टाकत नाही. मी अचानकपणे येईन, तुम्हाला शुभेच्छा त्या ठिकाणी देईन आणि माझ्या भगिनीशी आणि माझ्या भावाशी संवाद साधण्याचं मी त्या ठिकाणी काम करेन. हा शब्द दयानंद भाऊ मी त्या ठिकाणी दिला होता. आणि अतिशय भव्य दिव्य असा वाढदिवस उदगीर शहरामध्ये कुण्याही नगरसेवकाचा झाला नसेल एवढा चांगला वाढदिवस सर्व ताईच्या कार्यकर्त्यांनी आणि कुटुंबियांनी या ठिकाणी साजरा केला. त्यांचं सुद्धा मी मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला काय शिकवण दिली? शिका, संघटित व्हा आणि जर अन्याय होत असेल तर संघर्ष करा. आणि म्हणून त्या तत्वाचं तंतोतंत पालन वर्षाताईच्या आणि पंकजीच्या माध्यमातून समाजामध्ये करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी करतायत. आणि म्हणून वर्षाताई तुम्हाला आता भविष्य आहे. आता पंकजला तर काय आता सर्व्हिस शिवाय दुसरं काय नाही. आणि म्हणून पंकज सुद्धा सातत्याने डिपार्टमेंटल एक्झाम त्या ठिकाणी दिल्या पाहिजे आणि त्या डिपार्टमेंट एक्झाम मधून पास होऊन वरच्यावर पदावर मोठ्या मोठ्या पदावर त्या ठिकाणी ती गेले पाहिजे अशी सुद्धा सूचना त्यांना त्या ठिकाणी आहे. आणि आता ॲडव्होकेट वर्षाताईंची काळजी आता सगळी तुमच्यावर आहे. आता वाढदिवसालाच एवढे लोक आहेत तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये केवढे लोक असतील, बरोबर आहे ना? आणि म्हणून मला जसं माझ्या बांधवांनी, माझ्या भगिनींनी, या शहराने प्रचंड मोठी प्रेम, मताचं मताधिक्य या ठिकाणी दिलं, त्याच पद्धतीनं आता आरक्षण मला वाटतं तेराला का किती तारखेला तर आहे, सहा तारखेला का तेरा तारखेला मला माहित नाही, आरक्षण निघेल. त्यावेळेस ज्या पद्धतीने आरक्षण निघेल, जसं जशा संधी उपलब्ध होतील तसं तसं ताई तुम्हाला संधी त्या ठिकाणी दिली जाईल. आणि त्यावेळेस सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं या वार्डामध्ये गेल्या अनेक वर्षापासून मी सातत्यानं बघतोय, गोरगरीब लोकांना मदत करण्याचं काम त्याच्या हातून त्यांच्या हातून घडत असतं. एखादला अडचणीतला माणूस जर असेल तर त्यांचं अडचण सोडवण्याचं काम पंकजच्या माध्यमातून किंवा वर्षाताईच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतं. आणि माझ्या निवडणुकीत सुद्धा लाख जनतेच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो ताई. आणि
वर्षाताईंचं वाढदिवस आपण साजरा करायचे. मी आदरणीय भाऊंना विनंती करतो, सर्वांनाच मी विनंती करतोय, आदरणीय रामराव मामा, ज्ञानेश्वर भाऊ, सर्वांना विनंती करतोय. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you वर्षाताई, happy birthday to you. या ठिकाणी आपल्या सर्वांच्या आवडत्या ताई वर्षाताईंचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. मी आज विनंती करतो, आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व आदरणीय संजय भाऊंचं आपण स्वागत करायचे. आदरणीय भाऊंना नुकतं टाळ्या वाजवून भाऊंचं स्वागत करायचंय. भाऊ, तुम्ही असंच खूप मोठ्या मोठ्या पदावर जावं आणि आम्हा सर्वांना तुम्ही मोठ्या पदावर गेलेला आम्हाला सर्वांना पाहायचंय.